नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, काव्या ही अभ्यास करत बसलेली असते टेबलवरती. पार्थ हा झोपलेला असतो, परंतु पार्थ खूप घोरत असतो. याचा डिस्टर्ब काव्याला होत असतो. काव्या म्हणते, घोरतायत की रणगट आहे, किती मोठ्याने घोरतायत ओ देशमुख, असं ती आवाज देते, परंतु त्याला ऐकू जात नसतं. काव्या म्हणते की जेव्हा मी आवाज देते तसं तसं यांचा आवाज वाढतच चालला आहे घोरण्याचा, नक्की घोरतायत की मुद्दाम करतायत हे, असं म्हणून ती त्याच्याजवळ उठून जाते आणि त्याला उठवू लागते. म्हणते, ओहो देशमुख, घोरू नका, मला अभ्यास करता येत नाही आहे, मला डिस्टर्ब होत आहे, असं ती त्याला म्हणते, परंतु तो उठतच नाही. त्यानंतर त्याला उठवण्यासाठी ती उशी घेते आणि त्याच्या अंगावरती मारू लागते, तरी तो उठत नाही. त्यानंतर ती एक बुक घेते आणि त्याच्या कानामध्ये जोरात ओरडते, देशमुख, असं म्हटल्याबरोबर तो उठतो आणि म्हणतो प्रेझेंट. ती म्हणते, इथे काय परेड चालू आहे का देशमुख, टॉप आर्किटेक्टपैकी तुम्ही एक आहात ना, किती घोरताय, मला डिस्टर्ब होतं आहे. तो म्हणतो, का आर्किटेक्ट घोरत नसतात का? असं या दोघांचं खूप छान असे सुंदर क्षण आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. काव्या चिडून त्याला उठवण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणते उठा. इतक्यात पार्थला त्याच्या फोनवरती फोन आलेला असतो. तो म्हणतो की इतक्या सकाळी सकाळी फोन करतात का? काव्या म्हणते सकाळी सकाळी नाही आहे, दहा वाजलेत, ऑफिसला जायचं नाही आहे का तुम्हाला? त्यानंतर पार्थला समजतं, अरे बापरे, दहा वाजले, तुम्ही मला का नाही उठवलं, असं तो तिला म्हणतो.